अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गावोगावी साखळी उपोषण सुरू होतं जारांगे पाटील यांचे बॅनर्स गावागावात पाहायला मिळत होते आता याच बॅनरवर पोलीस प्रशासनाकडून कारवाई केली जाते बीड जिल्ह्यातील तांदळा गावात लागलेले बॅनर्स पोलीस प्रशासनाने काढलेत वरिष्ठांच्या आदेशानुसार बॅनर्स काढले असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे यांनी दिले आम्हाला वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले असल्या कारणाने आपण बॅनर काढलेला आहे आणि जर सांगायचं म्हणलं तर आपल्या गावामध्ये साखळी उपोषण वगैरे नाही आहे जुनं बोर्ड असल्याकारणाने आपण ते काढलेलं आहे जर तुम्ही साखळी उपोषण वगैरे चालू केलं तर तुम्ही नवीन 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 पद्धतीने बोर्ड लावू शकता एक काही अडचण नाही आणि अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधू शकता आम्हाला वरिष्ठांच्या आधीशी त्याच्यामुळं अधिक तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी तुम्ही संपर्क साधू शकता जय जय महाराज बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह